थांबा, मी आली थोड्या.
कशाच्या बी खोड्या काढलो की ते सेल लागन की तुझ्या तोंडाला.
अगं नाही मम्मा, ही पण पडलेला आहे.
हो.
थांबा, अजून काहीतरी.
प्रगती, टोमॅटो आहेत का घरात? अगं कुणाला विचारते मी, खाली काय बघतीस? आहेत का नाहीत घरात टोमॅटो?
मम्मी, आता काय म्हणते बघ की.
हाय ती घरात, जावा घ्या.
अच्छा.
परे, चल ग माझ्यासोबत, चल इकडे. परे, तुझ्या आईला काय झालंय ग?
काय?
मला नीट बोला नाही.
अगं आत्या, मला काय माहित काय झालंय मम्मीला. तू नवीन साडी घातली म्हणून मम्मी रुसली असल.
तुझ्या तर आईला काय सुद्धा कळत नाही, कशावर बी रुसत असती. दे टमाटे लवकर, चल. कुठं ठेवलेत?
तर मी तर ठेवल्यात, थांब.
किती यातले दोन तीन घे, दे इकडं.
थांब, मी पटकन धर, म्हणजे इथं एक.
हा, बास झाले, चल.
नाही ग.
तिला ढकल आतमध्ये. इकडे ये.
चल.
चल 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 चल. प्रगती, हे बघ, हो, तीन टमाटे घेतले तर संध्याकाळी बाजार आणला का नाही आणून देते तुला मग हा?
आणून द्या, नाही तर नका देऊ. मला काय करायचंय, तुमच्याच भावाचं घर आहे.
अगं मम्मी, आता नीट बोलते तर नीटच बोल ना, का वाकडं बोलते आत्याला?
तू गप बस, उगा लय चुरचुर बोल नको. तू तुझं काम कर. कळतंय मला कुणाला कसं बोलायचं, कुणाला कसं बोलायचं.
कशामुळे राग राग करायला लागली ग? काय झाले तुला रुसायला आणि फुगायला?
ते मला काय विचारताय, तुमच्या भावालाच विचारा की. आणली तुम्हाला मस्त 1500ची साडी आणि आम्हाला आणली 500 रुपयाची. विचारा भावालाच.
ह्याच्यामुळे तोंड फुगलंय व्हय. आणली तर आणली, काय झाली तेव्हा त्याच्यात रुसायला आणि फुगायला? हा, माझ्या भावाने घेतली साडी चांगली म्हणून रुसली होय तू? हा?
बाई, इथं दोघी टॉमी जेरीच आहे त्या नुसत्या. थोडं काय झालं की लगे भांडण करते त्या, थोडं काय झालं की भांडण करते त्या. काय करती?
तुझ्या जायला लय भांडणाचं खूळ निघतंय डोक्यात. आता मी नीट बोलले होते ना, तर लागली मला चुरचुर भांडायला.
अगं मम्मी, आता नीट बरोबर बोलली होती, तूच भांडण काढलं.
काय राग येणार नाही का? तू बी लगे आत्याचीच कळ घेती. हा, मला आणली 500 रुपयाची साडी ना आत्याला बघ कसली भारी साडी आणली. हा, काय करते तर? त्यांनीच केलंय सगळं. बडबड करायला लागलं, लावायला लागली मला तुम्ही.
दोघींना सेम टू सेम साडी घ्यायची होत्या, पण मम्मी बघा, भांडण करायला लागली आत्यासोबत.
भांडण काय किरकिर कावली?
किरकिर लावली.
मला कसली साडी घेतली आणि त्यांच्या अंगावर बघा कसली भारी साडी आहे. आणि सांगायला लागला की काय किरकिर करायला लागली आणि काय मला आणली हलकी आणि त्यांना भारी आणली साडी. किरकिर करू नको तर काय करू?
ए ए, बधीर बाई, तुला कोणी सांगितलं ती हलकी साडी ही भारी साडी ना हात असं का बोलायला लागली?
असं कोण सांगायला लागलं म्हणजे अंगावरच दिसताना दिसते, बघा बरं.
ए पापा.
तुला काय का काय कळतं का नाही काय?
तुम्ही चुप बसा. हे पप्पा, हे का काय झालं सांगू का? आत्या आलती टोमॅटो बाग आहे. मम्मीनं पेटवलं भांडण. मम्मीने काय म्हणली, घ्या चला हाय आतमध्ये घ्या. ते मग पेटलं भांडण.
तुला कोण सांगितलं मला सांग? दोन्ही साड्याचं कारस्थान कोणी डोक्यात घातलं तुझ्या आणि मग किरकिर करायला लागली?
कोणी घातलं म्हणजे माझ्या मनानेच मी बोलले आणि सांगायला लागला.
बघ बघ बघ, तुझी कसली बायको आहे, नुसती साडी घेतली म्हणून एवढी टमाटमा बोलायला लागली. अरे एवढेच बोलत होती तर कशाला घ्यायची मग मला साडी?
ताये, तू शांत राहा. आणि तुला कोणी सांगितलं का मनाचं शांतपणा?
मनाचा शानपणा काय? मनाचा शानपणा? पोरगी काय खोटं बोलून काय? मला परीने सांगितलं की आत्याला भारी साडी आणली आणि तुला हलकी आणली आणि दिसताना दिसतंय ही.
त्या लेकराच्या म्हणण्यावरून तू तिला आडवं बोलायला लागली आले आल्याच.
माझं लेकरू काय खोटं बोलत नाही, खरंच बोलतंय.
आता
मम्मी, मी खरं बोलते ना? बाबा सांग, बाबा मी खरं बोलतोय.
तू तिचं काय ऐकती ग? हा?
काय ऐकती?
हे बघ, दोघीच्या बी साड्याची रेंज एकच आहे, सेम पैसे दिलेत. फरक फक्त त्याच्यामध्ये ती आता साडीमध्ये मॉडेल मध्ये फरक नसतो का?
मग एकाच मॉडेलच्या दोन्ही आणायच्या होत्या ना. त्यांना बघा किती कशी लेस आहे, ती किती डिझाईन आहे आणि हाय घ्यायच्या काय?
यायला तुझं का नाही त्याला लहान लेकरासारखं झाले परीचं चिव सारखं आणलं तर दोघाला बी सेमच आणायचं. आता एकाच डिझाईनचं नाही भेटलं त्याला म्हणून म्हणलं सेम कलर आणलं तर त्याच्यावरून तू भांडायला लागली. अगं त्या पोरीचं काय ऐकती तू? ती काल साडी ताईला द्यायला गेलतो मी आणि तिथं त्या पोरीनं तिचा कप फोडला, त्याचा राग धरून असा गेम केलाय तिनं. दोघींच्या बी साड्यांची किंमत सेमच आहे. ती पोरगी लय आग असं म्हणजे काय त्याला ताई बी वरडली का नाही ते डोक्यात धरते आणि असं काय तर तुमच्या दोघात पिटवती. तिच्या डोक्यात ना ती काय बोलायला विश्वास धरत जाऊ नको बाई. अवघं मोकार भांडत जाऊ नका.
पण ती काय खोटं बोलती का?
मम्मी, मी काय खोटं बोलत नाही, मी खरं बोलते सगळं. मी कप कप फोडला नव्हता.
ती काय खरं बोलणार आहे का?
अगं त्या पोरीचं ऐकून मला लागलीच भांडायला. आता कळलं ना खरं काय आणि खोटं काय?
हा.
काय लागली तिचं ऐकायला. जरा डोळ्याने बघत आणि मग विश्वास ठेवत जा, लागली सांगायला.
तरी बी मला असं वाटतं की ताईंची साडी भारी आहे आणि माझी साडी हलकी आहे म्हणून.
एक काम कर, तुला दुसरे घेऊ जाऊन दुकानात, तेव्हाच तू शांत होणार आहे.
हा.
हा, सेम किमतीच्या असून सुद्धा लागा तुझं तेच चाललंय. हे
कसं जायचं आणाय मग साडी?
बघू परत.
मम्मी, पप्पा जाऊ घ्यायचं, मग तवा म्हणू आपण मग हा.